श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशा आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. आज आहे अक्षय तृतीया, म्हणून सगळ्यांना अक्षय तृतीयाच्या भरभरून शुभेच्छा. स्वामी महाराज तुम्हा सगळ्यांची इच्छा पूर्ण करोत हीच प्रार्थना करेन महाराजांना, आणि सगळ्यांच्या जीवनात आनंद येवो, सुख समृद्धी लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना करेन. तर आजचा आहे अक्षय तृतीया, म्हणून आपल्याला सेवा करायच्या आहेत. आणि आपलं काय रुटीन आहे आजचं थोडंफार मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते आणि तुम्हाला नक्कीच दाखवते. तर आज सकाळी लवकर उठली होती, आता मुलाला सोडून आलेली क्लासमध्ये मी, त्याची ट्युशन होती लहान मुलाची, आठ ते बारा त्याचा क्लास आहे आज. तर साडेसातला आम्हाला निघावं लागतं, बऱ्याच लांब आहे तो क्लास त्यामुळे. आणि आज महाराजांना पण महाराजांनी ठरवलेलं आहे की माझी परीक्षा घ्यायची, म्हणून निघाली घरून, आम्ही निघालो आणि गाडी पंक्चर झाली रस्त्यात. आता गाडी जी आहे ती गॅरेजला लावली मी, मुलाला रिक्षात बसवलं, त्याला पाठवलं क्लासला तिकडच्या तिकडे. आणि बघू आता पुढे काय होतं. परत मला आता जाऊन पंक्चर काढावं लागेल बाराच्या आत मला जाऊन, आणि नंतर मग थोडं बाजारात जाईल, नंतर त्याला घ्यायला जायचं होतं. म्हणजे बाजारात जायचं माझा होताच प्लॅन, पण गाडी पंक्चर होणार होती हे माहिती नव्हतं, अचानकच झालं. बघू आता महाराज काय काय करून घेतात, कसं कसं करून घेतात. तर आली मी आता आणि सकाळचं जे होतं ते पण दाखवते तुम्हाला. सकाळी मी लवकर उठत असते, जे माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असतात त्यांना माहिती आहे की मी लवकर उठते. सव्वा पाचला मुलगा घर सोडतो, त्यामुळे त्याचा टिफिन वगैरे बनवावा लागतो. मिस्टर सात वाजता गेलेत, आम्ही साडेसातला निघालो होतो. आणि आता आली, घर झाड जूड पुसणं सगळंच बाकी आहे. आता पटापट सुरुवात करते कामांना. आणि आपल्याला आज बोलायचे पितृस्तोत्र बोलायचे, त्याच्यानंतर पूजापाठ काय करायचा आहे, कारण पितरांसाठी आपल्याला सेवा करायची. सगळ्यांना सांगितले मी, सगळ्यांनी सेवा करायच्या आहेत. काही काही तिथी असे असतात की एका वर्षात एक वेळाच येत असतात, म्हणून तुम्हाला सांगेल आजच्या दिवसाला नक्कीच करा. तुम्हाला चालत नाहीये, मासिक धर्म असेल किंवा सुतक काहीतरी गोष्टी असेल तर कोरडी सेवा तुम्ही करू शकतात. मी देखील आता पाणी सोडायला ज्या ताई येत असतात त्यांना सांगितलेलं आहे आता की ए दहा साडेदहापर्यंत या म्हणून, त्यांना दान करायचं आहे. थोडं काही का असेल ना आपल्याला दान करायचं असतं, मग त्यांना बोलवलेलं आहे मी. बघू जे होईल ते शक्य होईल मला ते दान करणार आहे. तर या पद्धतीने आपण करायचं आहे सगळ्यांनी. सुतक विटाळ मी जसं बोलली तसं आपण कोरडं दान करू शकतो कोणालाही, म्हणजे कोरडं दान द्यायला काही म्हणजे अडथळे येत नाही, चालत नसेल तरीही, किंवा मग पैसे दान करू शकतो गरीबाला, किंवा खायच्या वस्तू ज्या असतात आपण अन्नदान म्हणून करू शकतो पितरांच्या सद्गतीसाठी, त्यांना सद्गती लाभण्यासाठी त्यांच्यासाठी आपण ही सेवा करायची असते. जरी तुम्हाला म्हणजे पितृस्तोत्र वगैरे नाही करता आलं, समजा विटाळ असेल सुतक असेल, तर पण या अन्नदान ही सेवा करू शकतात किंवा कुठेही दानधर्म करू शकतात त्यांच्या नावाने. तर चला मग आजच्या सेवेला आणि आजच्या कामाला सुरुवात करूया आणि व्हिडिओला सुरुवात करते. आता व्हिडिओ केवढा होईल मला माहिती नाही, पण छोटासा एक प्रयत्न राहील माझा की व्हिडिओ म्हणजे करून तुम्हाला टाकण्याचा, आणि आज कसं कसं काय काय घडतं ते बघू आता पुढे. चला मग.
तर या प्रकारे रात्री आवरलेलं होतं आपलं. तर भांडे जे होते ते मी म्हटलं नंतर लावते, फक्त कामापुरते भांडे जे होते ते काढून घेतले, डब्बा वगैरे. मटकी आणि मूंगची जी उसळ होती ती घरीच मी भिजवायला टाकलेली होती, मोड आलेले होते छान असे. आणि आता मूंग जी होती, मूंगची उसळ ती नाश्त्याला बनवणार होती दोघींसाठी आणि मठ जे होते ते डब्याला द्यायचे होते मला. तर मग जी मटकी असते ती कुकरमध्ये लावते, कारण मटकी थोडी अशी कडक असते आणि मूंग आपला म्हणजे लवकर शिजतो, म्हणून मी डायरेक्ट फोडणीतच मग म्हटलं कढईत टाकते, फोडणी देते तेव्हा मूंगला, म्हणजे ते शिजून पण जाईल. आणि एका बाजूला चपात्या पण करायच्या होत्या मला. तर सव्वा चारचा माझा रोजचा टायमिंग असतो उठायचा. सव्वा चारला उठलं म्हणजे सव्वा पाचपर्यंत रेडी होऊन जातो जो स्वयंपाक वगैरे असतो, नाश्ता पण त्याचं आणि जेवणाचा टिफिन पण. आणि मुलांचं इकडे टायमिंग सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला, लोकलचा टायमिंग जो असतो तो परफेक्ट असतो. ती लोकल जर त्याची गेली म्हणजे सव्वा पाचला तो घरून निघायलाच पाहिजे, जर नाही गेला तर त्याला लोकल सापडणार नाही आणि पुढे ड्युटीला जे असतं गेट बंद झाल्यानंतर मध्ये घेत नाही, त्यामुळे त्याला रिटर्न घरी यावं लागेल, डायरेक्ट जाऊन उपयोगच नाही. त्यापेक्षा मग आपला आळशीपणा करावा लागत नाही, जबाबदारीने उठावंच लागतं. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन असतं आणि त्यामुळे काय होतं, आपली सेवा पण व्यवस्थित होते. सगळ्या गोष्टी लवकर उठल्याने सगळंच लवकर होत जातात कामं. फक्त सुट्टी असली त्या दिवशी उशीर होतो जरा, म्हणजे कंटाळा येतो आणि थोडं लेट उठतं माणूस, पण ड्युटीच्या दिवसांमध्ये तर उठावंच लागतं. तर साधी भाजी केली मी मूंगची. हे बघा अंधार होता बिलकुल, म्हटलं थोडं दाखवते तुम्हाला बाहेरचं. तर सकाळचं आहे हा, सव्वा चार वाजता उठली तेव्हाचं, बाहेर बिलकुल अंधार होतं. कणिक मळताना कधीही मीठ हे आपल्याला टाकायचंच आहे. मी एक व्हिडिओ पण बनवलेला आहे त्याच्यावरती. इथे मटकी टाकली आणि इकडे मूंग आपला भाजी शिजत आहे. तर कणिकमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, त्याच्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप चांगलं म्हणजे एक उपाय ज जरी बोलले तुम्ही तरी चालेल. तर इथे भाज्या रेडी झाल्या, चपात्या पण झाल्या आपल्या. आणि मिस्टर नंतर बोलले की मटकी मला नको आहे डब्याला, तर मटकीची भाजी कांदा वगैरे असतो आणि दुपार त्यांना ड्युटीमुळे जेवणाचा टायमिंग त्यांचा फिक्स नसतो. पोलिसांची ड्युटी कशी असते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. दोन होतात की तीन मला माहिती नाही, ती खराब होऊन जाईल मटकी, उष्णता खूप आहे. तर त्यांना परत मी फ्लावरची भाजी केली मग आणि चहा ठेवला महाराजांना. आता आंघोळ वगैरे करून मग महाराजांचा लाईट लावला, देवघरचा दर्शन घेतलं महाराजांचं. आणि नंतर मग पुरणाची डाळ जी होती ती लावली मी जरा, त्यांचे डबे झाले होते रेडी. नंतर मग डाळ थोडीच लावली, बिलकुल अर्धी वाटी, छोटीशी वाटी असते ना ती एक वाटी भरून डाळ शिजून घेतली, कणिक मळून ठेवली पुरणाच्या पोळींची. आता कृष्णाला सोडायला जात होती मी ट्युशनला, साडेसात झाले, आठला क्लास होता त्याचा. तोपर्यंत पाणीवाली दिसली मला, तिचा आवाज आला, मग तिच्यासोबत बोलली जरा, तिला सांगायचं होतं मला.
दस बजे आएंगे थोड़ा इधर कब आएंगे अभी?
हाँ, वो देना है ना मुझे, आज अक्षय तृतीया है ना, हमारा हमारा त्योहार है ना, तो देना था मुझे थोड़ा. हाँ, दस ग्यारह बजे कब आएंगे आप?
दस ग्यारह बजे नहीं तो बारह बजे आएगा नहीं, पाँच छः बजे।
इसको क्लास में लेने के लिए जाना है ना मुझे साढ़े ग्यारह बजे, इसलिए.
चलो फिर मैं ग्यारह बजे देखती हूँ, ग्यारह दस बजे देखती हूँ।
हाँ, चलेगा. आवाज़ देना इधर. जल्दी आएंगे तो अच्छा होगा, दस साढ़े दस बजे.
चलो फिर दस बजे।
हाँ, चलो.
खूप धावपळ असते सकाळी सकाळी, ती पण भेटली बरं झालं. आणि नंतर मग मी त्याला सोडायला गेली, साडेसातला निघाली. जवळजवळ आम्हाला पंधरा वीस मिनटं आरामात लागतात गाडीने जायला. भरपूर लांब येतं, तीन चार किलोमीटर. ट्युशन बऱ्याच लांब येते, म्हणजे क्लास छान आहे म्हणून तिकडे टाकले त्याला. तर आम्ही निघालो आता क्लासला जायला. आणि पाणीवाली आली, तिला पण सांगितला वेळ म्हणून चांगलं झालं. त्याच्यानंतर तिथून आल्यानंतर मी मग आपलं जे आहे झाडझूड करायला घेतलं, घर झाडून घेतलं, कारण सगळं आवरायचं बाकी होतं. बाकी म्हणजे झाडझूड बाकी होतं, बाकीचं आवरलं होतं. किचनचं बऱ्यापैकी काम आवरलेलं होतं माझं. जे डब्बे गेले होते, मेन म्हणजे डब्बेच असतात माणसांचे डब्बे, एक वेळा गेले की आपण आणि बस आपलं घरातलं काम. मग तर झाडून वगैरे घेतलं. दरवाजा आपला मेन दरवाजा जो असतो, सकाळी मी फक्त थोडेसे शिंपडे म्हणजे पाणी शिंपडते बाहेर. सकाळी उठते तेव्हा, म्हणजे पुसत नाही, फक्त पाणी शिंपडते. रोज सकाळी उठल्यानंतर कोणीही घराच्या बाहेर जायच्या आधी थोडं पाणी शिंपडायचं. नकारात्मकता असते किंवा आपले पितृ जे असतात ते बाहेर बसलेले असतात असं सांगण्यात येतं. म्हणून केव्हाही आपण पहिल्यांदा जेव्हा दरवाजा खोलतो तेव्हा आपल्याला थोडं पाणी शिंपडायचं असतं बाहेर. नंतर तुम्ही पुसून पासून घ्या, नंतर जे मी आत्ता करत आहे त्या प्रकारे नंतर करू शकतो आपण सगळं काम आवरल्यानंतर. तर या प्रकारे मी आधी स्वच्छ करून घेतला बाहेरचा भाग जो आहे आपल्या दरवाजाचा बाहेर, तो देखील पुसून घेतला. नेहमी पुसत असते म्हणून स्वच्छ असतं. बिल्डिंगमध्ये आपलं घराच्या बाहेर पण थोडीच जागा असते, एवढी जास्त जागा आपल्याला मिळत नाही. घरं वगैरे पुसून घेतले गोमूत्र टाकून व्यवस्थित, आणि दरवाजाचा उंबरठा देखील मी पुसून घेतला, स्वच्छ करून घेतला. तर मला तेच वाटलं आजच्या दिवसाला, म्हटलं चला मला जेवढं पण जमेल आज तर तेवढा मी व्हिडिओ नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करायचा एक प्रयत्न करेल इथे. आणि नक्कीच तुम्हाला कशी वाटली पूजा ते मला कळवा. तर हळदीचं लेपन मी नेहमी सांगत असते, ते आपल्याला हातांनीच कर, म्हणजे आपले बोटं जे आहे ते आपल्या बोटांनीच करायचं असतं. बऱ्याच महिलांचं मी बघत असते ब्रश वापरतात कारण हात खराब होतात, तर असं करू नका. जेवढं आपल्या हातांनी केलं तेवढं चांगलं असतं. मी परत सांगेल तुम्हाला, काहीतरी गोष्टी असतात म्हणून. आणि आपल्या जो चौपट असते बघा, तर दोघी बाजूंना थोडं थोडं वरती मी असं लावत चालते. नेहमीचं माझं हळदीचं लेपन जेव्हाही करते मी बघा, वरच्या बाजूला पण थोडं लावत आहे मी हळद, तर दोघी बाजूंना लावते मी, उंबरठा आणि थोडं वरती नेते. दिवाळी असो किंवा अक्षय तृतीया, प्रत्येक सणाला असं लेपन करते मी. त्याच्यानंतर मग लेपन झाल्यानंतर फॅन लावून दिला, म्हणजे थोडा उंबरठा सुकेल म्हटलं. आणि नंतर मग आपली पूजा बाकी होती. पूजेच्या आधी आपल्याला वाचन करायचं होतं पितृस्तोत्र.
तर पितृस्तोत्र वाचन करायला मी बसली. ही दक्षिण दिशा असते आमच्या घरातली जी दिशा आहे ती दक्षिणेला धूप अगरबत्ती लावली, दिवा लावला, पितृस्तोत्र म्हणून घेतलं. नंतर जी चटई होती माझी ती आपल्याला एका बाजूला ठेवायची. मी धुवायलाच ठेवली ती डायरेक्ट, कारण धुतली तरी चालते, कारण पितृस्तोत्र वाचल्यानंतर आपल्याला हातपाय देखील धुवायचे असतात आणि ही जी चटई असते जी आपण बसलेली असते ती एका बाजूला ठेवायची की जेणेकरून कोणाचा हात लागणार नाही, ही काळजी आपल्याला घ्यायची असते. पण मी तिला धुवून टाकली डायरेक्ट, म्हणजे बाथरूममध्येच टाकली आणि हातपाय धुतले, नंतर देवपूजेला सुरुवात केली. या प्रकारे प्रकारे आपण ही सेवा, पितृंची सेवा जी असते ती आपण रोज केली तरीही चालतं किंवा अमावस्येला आपण करायचीच आहे, नाहीतर अक्षय तृतीया असो, असे ठराविक जे तिथी असतात त्यांना अशा प्रकारे आपल्याला पितृस्तोत्र वाचायचं आहे, दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची, दक्षिणेला तोंड करून बसून आपल्याला वाचन करायचे. त्यानंतर मेन दरवाजा आहे आपला, तिथे स्वस्तिक काढायची होती आणि आपलं उंबरठा असतो तिथे मध्यभागी देखील मी स्वस्तिक काढत असते. जरी तुमच्या घरी चांदीच्या स्वस्तिक लावलेल्या असल्या तरी कुंकवाने हळदी कुंकू मिश्रित, अष्टगंध हळद कुंकू मिश्रित किंवा नुसती कुंकवाची स्वस्तिक आपल्याला काढायचीच आहे, जरी चांदीच्या असतील तरी देखील सांगत आहे मी तुम्हाला. त्याला खूप महत्त्व असतं कुंकवाच्या स्वस्तिकला, कारण कुंकवामध्ये सात्विक लहरी असतात आणि त्या लाल जो रंग असतो कुंकवाचा, त्या सात्विक लहरी ज्या असतात ब्रह्मांडात त्या खेचून घेण्याची क्षमता जी असते ती असते. स्वस्तिक हे मुळात शुभ चिन्ह आहेच, त्याबद्दल इश्यूच नाही आहे, पण कुंकूमध्ये तेवढी पावर असते. म्हणून मी तुम्हाला सांगेल की कुंकवाने काढायचंच आहे आपल्या ठराविक दिवशी असे स्वस्तिक आपल्याला. उंबरठ्यावर देखील काढा, मेन दरवाजा आपला जो असतो तिथेही काढायचे. स्वस्तिक कशी काढावी ते देखील आपल्या व्हिडिओमध्ये आहेत, न तुम्हाला माहिती नसेल तर बघू शकता तुम्ही. या प्रकारे आपल्याला थोडीशी रांगोळी घातली मी बाहेर अष्टलक्ष्मीची, धूप दीप दाखवला. अशा प्रकारे साधी आणि सोपी पूजा असते माझी, जास्त मला म्हणजे वेळही कमी होता आणि उगाच म्हणजे हे ते करण्यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा सेवा खूप महत्त्वाची असते आपली, आणि मला तेच महत्त्वाचं वाटतं एक माझं जर म्हटलं तर. म्हणून मी व्हिडिओ जो असतो तो खूप कमी प्रमाणात करत असते, कारण सेवा खूप महत्त्वाची असते. सेवा करायचं राहून जातं मग आपलं, तिकडे चित्त असतं आपलं, व्हिडिओमध्ये अर्ध चित्त असतं. गणपती बाप्पांना पण आरती ओवाळली, फुलं ठेवली इथे उंबरठ्यावर आणि नंतर मग घरात आली. या प्रकारे बघा ही छोटीशी रांगोळी मी बाहेर काढली अष्टलक्ष्मीची. तर इथे आहे आपलं देवघर. देवघरामध्ये बघा ही पोटली जी आहे ती आहे पिवळ्या कापडमध्ये आपल्या कवड्या ज्या आहेत, तुम्हाला सेवा बोलली त्या सेवाच्या कवड्या माझ्या देवघरात ठेवलेल्या असतात. ईशान्य कोपरा जो असतो देवघरातला तिथे ठेवू शकतात किंवा कुठेही ठेवू शकतात देवघरात तुम्ही, तसं काही नाही.
पिवळ्या कापडमध्ये तुम्हाला बांधून ठेवायचे आहेत. ठीक आहे. तर देवघर स्वच्छ गोमूत्र टाकून स्वच्छ पुसून घेतलं आणि आता आपलं देवघर स्वच्छच होतं, कारण अमावस्येला आपण साफ केलेलं होतं, त्यामुळे एवढं काही नाही. तर ही कापड आहेत माझी देवाची बनवलेली, ते अंथरले मी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगेल की आपण पायरीनुसार देव कशी ठेवायची ते देखील मी तुम्हाला सांगते, ते थोडंफार माहिती देते. आपण एवढे मोठे नाहीत की देवाची पायरी आपण डिसाईड करू, ठीक आहे. पण आपल्या केंद्रानुसार जी माहिती असते, निदान दोन तीन देव जे आहेत ते कोणत्या परफेक्ट जागेवर यायला पाहिजे ते मी तुम्हाला सांगेल, ठीक आहे. तर बाकी मधले देव माझे इकडे तिकडे होत असतात. घंटा जी आहे ती तिकडेच ठेवायची, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला. शंख जो आहे तो उजव्या बाजूला येईल. सगळ्यात लास्टवाली जी पायरी खालची तिथे शंख येईल. स्टँड ठेवलं, शंखचं कासवाचं तोंड देवांकडे ठेवायचं आहे आणि त्याच्या बाजूला तांदूळमध्ये कासव जे, कारण त्या कासवावर खाली लक्ष्मी यंत्र आहे म्हणून मी तांदूळमध्ये कासव ठेवलेला आहे. नंतर आपली गाय आहे गोमाता, ती ठेवलेली आहे. नंतर आपली गजलक्ष्मी आहे, ते चांदीचा शिक्का आहे महालक्ष्मी मातेचा. आणि नंतर मग श्रीयंत्र ठेवण्यासाठी आपला तो कप्पा. तर इथे मी काय टाकलं तुम्हाला दाखवते. कापूरच्या वड्या टाकल्यामध्ये, कारण तुमच्या पण देवघरामध्ये जर कॉक्रोच वगैरे तुम्हाला वाटत असतील तर तुम्हाला एक आयडिया सांगेल मी, म्हणजे मी नेहमी टाकते. तर कापूरच्या दोन वड्या घेतल्या मी आणि आपली जी ही पाटी काढली होती ना खालची, मी दिवा ठेवायची ती काढली, तिथे मध्ये कापूरच्या वड्या टाकल्या. मी नेहमी टाकत असते, तर नक्कीच टाकून बघा का, म्हणजे आपले कॉक्रोच वगैरे होणार नाही, कारण लाकूड आहे शेवटी. कोणाकोणाच्या घरी जरा होत असतील तर नक्कीच यूज करा कापूरचा. महाराजांचा पाट वरती ठेवला, आसन जे आहे ते आपलं सगळ्यात वरती महाराजांचं आसन राहत असतं, ठीक आहे. हे पाट मी ठेवलेले आहेत त्या प्रकारे मी तुम्हाला सांगेल आता कोणता देव कुठे ठेवायचा. आत श्रीयंत्राचा अभिषेक झाला, सगळे देव धुवून झाले. मी काही तुम्हाला आता देवांचं दाखवत नाही की कुठला देवाचा अभिषेक, सगळे देव धुवून झाले, फक्त श्रीयंत्राचा अभिषेक आपल्याला करायचा होता तो मी दाखवला. विठोबा रुक्मिणी जे आहेत त्यांची पुसूनपासून पूजा केली व्यवस्थित, कारण आज व्यंकटेश भगवान किंवा आपले विष्णू भगवान त्यांची देखील आपल्याला पूजा करायची होती. त्यांचं देखील आपल्याला व्यंकटेश स्तोत्र सगळ्यांना बोलायचं आहे. जर तुम्हाला संस्कृतमध्ये येत नसेल तर मराठीत बोला, नसेल येत तर तुम्ही विष्णू सहस्रनाम देखील आपण फोनवर लावून दिलं तरी चालेल. तर म्हणून आज भगवान जे आपले विठोबा आहेत, विठू रुक्मिणी, त्यांची देखील पूजा केली, या प्रकारे ठेवलं. आता मी ज्या कवड्या आहेत त्यांचा देखील अभिषेक झाला होता, त्यांना पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. मंत्रस्तोत्र मी नंतर बोलेल, फक्त स्वच्छ करून इथे ठेवून दिलेले आहेत. म्हणजे जे आपल्या धुवायचं काम जे आहे, सेवा बाकी ठेवल्या आणि धुवा चोवायचं काम किंवा मंत्र आपला अभिषेक होते ते करून घेतले सगळे. महाराजांचा अभिषेक देखील केला, पुरुष सुक्त स्त्री सुक्त म्हणून महाराजांचा अभिषेक झाला आहे इथे. आणि महाराजांची तयारी आता करून घेतली, हिना अत्तर लावला, अष्टगंध लावून व्यवस्थित महाराजांना आसनस्थ केलं, वरती बसवलं. सगळ्यात आधी महाराज बसतील वरच्या पायरीवरती, त्याच्यानंतर कुळदेवी आपल्या उजव्या बाजूला, महाराजांच्या डाव्या बाजूला. नंतर तिकडे खंडोबा भैरोबा तुमच्याकडे टाक असती ते तिकडच्या बाजूला ठेवायची. गणपती बाप्पा कुळदेवीच्या खाली, गणपती बाप्पाच्या खाली शंख. या प्रकारे हे हे जे बोलते मी ते लक्षात ठेवा फक्त. कुलदेवी, गणपती बाप्पा आणि शंख एका लाईनीत यायला पाहिजे. गणपती बाप्पांच्या शेजारी बाळकृष्ण येतील, त्याच्या बाजूला तुम्ही कुठली लक्ष्मी माता जरी ठेवली तरी चालेल. आता महादेवांची पिंड जी आहे ती तिकडे डाव्या बाजूला लास्टलाच ठेवायची आपल्याला, ठीक आहे. मध्ये तुम्ही कुठलेही देव ठेवले तरी चालतात. माझे हे मधले जे देव आहेत महालक्ष्मी माता, अन्नपूर्णा माता यांची जागा इकडे तिकडे होत असते. फक्त महादेव जे आहेत ते लास्टला उत्तरेला ठेवायचे आणि गणपती बाप्पा इकडे ठेवायचे एक नंबरला. कुलदेवी या वरती आपल्या उजव्या हाताला आणि कुलदेव डाव्या बाजूला आपल्या, हे लक्षात ठेवायचे फक्त देव. बाकी तुम्ही मधले देव कुठेही ठेवले तरी चालतील. म्हणून मी तेच बोलते, देवांची पायरी ठरवणारे आपली लायकी नाही एवढी. जेवढं मला केंद्रातली माहिती तेवढं निश्चित सांगेल. गणपती बाप्पांची जागा आणि महादेव भगवान जे आहेत त्यांची जागा ही फिक्स राहू द्यायची. श्रीयंत्र मी मध्ये ठेवलं, नंतर कुंकुमार्चन करते, अभिषेक झालेला आहे. कमलगट्ट्याची माळ जी ती वाहून झाली श्रीयंत्राला आणि या प्रकारे फुलं वगैरे वाहून दिले मी महाराजांना. तुम्हाला पटापट पूजा म्हणजे खूप वेळ झाला, पण छोट्या छोट्या मी क्लिप ज्या आहेत त्या शेअर करते तुम्हाला. बराच वेळ लागला मला, नऊ वाजता बसले, साडेआठला म्हणजे मग जवळजवळ बसली असेल, साडेनऊ दहा झाले मला पूजा करत, साडेनऊ तर आरामात झाले एक तास. इथे मी भगवान जे आपले विठू रुक्मिणी आहेत म्हणजे विठ्ठल आहेत, ते विष्णूंचा अवतार आहे, त्यांना तुळशीचे पानं वाहत आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः म्हणून एक एक पान मी वाहत आहे. तुळशीचे पानं खूप प्रिय आहेत भगवान विष्णूंना, त्यासाठी पानं वाहिले. नंतर देवघरात देखील स्वस्तिक काढला मी कुंकवाने वरती. तर आपल्याला दे असे शुभ दिवस असतात त्या दिवशी आपलं कपाट असतं, तिजोरी असतं, जे या गोष्टी सांगायला नको, आपल्या अंगी पाडून घ्यायच्या, आपल्याला स्वतःला सवय करून घ्यायची या गोष्टींची, की आपला दरवाजा, मेन डोअर, उंबरठा, देवघर आणि तिजोरीचं कपाट जे असतं तिथे आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचाच आहे. फक्त किती वेळ लागतो आपल्याला, दोन मिनिटात सगळे चारही स्वस्तिक काढले जातील, ठीक आहे. आणि नंतर महाराजांची आरती घेतली मी, जी होती आपली केंद्रात घेतली जाते तीच आरती मी घेतली. महाराजांना नैवेद्य दाखवला, उसळ बनवली होती तर उसळचा नैवेद्य आता आधी दाखवला. खडी साखर होती, खडी साखर देखील ठेवली आणि नंतर मग उसळ जी होती उसळचा नैवेद्य दाखवला.
मी जे काही पदार्थ घरात बनवत असते तेच मी इथे महाराजांना पण नैवेद्याला देत असते. तोपर्यंत पाणीवाली मी बोलली ती पण आली आणि म्हटलं बरंच झालं मग ती पण येऊन गेली. दहा वाजता आली होती ती आणि तिला पण जे द्यायचं होतं मला ते दान दिलं. थोडंसं का असे ना काही असो, तिला कपडे मुलांचे कपडे होते तेही दिले मी, ते बाजूला काढून ठेवलेले होते. आपल्याला दान करायचे असतील कपडे, जर जुने कपडे मुलांचे जे मुलांना होत नाही असे दान करायचे असतील तर तुम्हाला सांगेल, ते कपडे कधीही धुवायचे व्यवस्थित घडी करून मगच द्यायचे. तिला मी साडी दिली इथे, म्हणजे जे होतं फळ दिलं, एक साडी दिली आणि तांदूळ वगैरे आणि दक्षिणा दिली. तर कुठलंही दान आपण करायचं आहे. चहा वगैरे केला, बसली ती बराच वेळ, अर्धा तास बसली होती, चहा वगैरे दिला तिला. आपली देवपूजा बघा इथे झालेली होती. तर मी कपड्यांचं तेच सांगेल तुम्हाला, जर कपडे द्यायचे तर धुवून चुन द्या, का नाही तर ते दोष तुमच्या मुलांना लागतील. म्हणून कपडे जुने कपडे देत असताना कधीही आपण कपडे धुवूनच द्यायचे. आणि आता जायच्या आधी म्हटलं हे मिटून घेते, हे करून ठेवलं म्हणजे आपल्याला ताप नाही राहत जास्त. तर पुरण आणि कणिक वगैरे मी सकाळीच मळली होती, त्यामुळे होऊन जाईल पटापट. आता थोडंच आहे, काही जास्त नाही आहे.
तर आजची पूजा जी आहे ती झालेली आहे माझी आता. आणि आता डाळ मी जी शिजवायला ठेवलेली होती, पुरणाची डाळ आहे, ती शिजली आहे, दिसते तुम्हाला छानपैकी शिजलेली अशी डाळ. तर आपली पूजा झालेली आहे आजची जी पूजा होती ती. आणि तेच सांगेल तुम्हाला की आता ती पाणीवाली जी आली होती ती दान द्यायचं होतं मला, ती आलेली होती. तुम्हाला थोडा व्हिडिओ जो होता तो शेअर करते मी आता. तर आता बघते, आता झाले पावणे अकरा झाले बरोबर, मला जायचं आहे. महाराज बसलेले बघ किती छान दिसतात महाराज आज. महाराजांना उसळ ठेवली आहे नैवेद्यासाठी नाश्त्याला. आता खडी साखर आणि उसळ नाश्त्यासाठी ठेवली होती मी, तर तो नैवेद्य दाखवला. आता मला बाहेर जायचं आहे, नंतर बघते जर मला जमलं तर मग तिथे व्हिडिओ करता आला तर करेल. गर्दी आहे की काय मला माहिती नाही. परत गाडी गॅरेजमध्ये जायचं आहे, गाडी रिपेअर करते आणि नंतर पुढे जाईल. बघते हा व्हिडिओ मी केव्हा टाकेल मला माहिती नाही, जसा वेळ मिळेल तसा मी एडिट करेल आणि नंतर टाकते तुम्हाला. मला माहिती नाही, संध्याकाळपर्यंत होऊ शकेल तर नक्कीच टाकेल मी, जेवढा पण मी बनवलेला आहे. या प्रकारे सेवा करायची. परत आपल्याला कवड्यांची सेवा जी आहे ती बाकी आहे. अभिषेक वगैरे धुवून चुवून झालेल्या आहेत, कवड्या ज्या आहेत मी इथे ठेवलेल्या आहेत त्या. आता त्यांच्यावर सेवा जी आपल्याला करायची कवडींवरती ती बाकी आहे, ती नंतर करते. आणि लवंग असतात त्यांची देखील सेवा, कुंकुमार्चन हे सगळं मला मी दुपारी करेल, सेवा ज्या आहेत त्या.
आता फक्त साडेबाराच्या आत आपल्याला जी वस्तू खरेदी करायची आहे, तुम्हाला जसं मी सांगितलेलं आहे, तर ती वस्तू कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. नाहीच जमलं तर तुम्हाला सांगितलं तुम्ही खडा मीठ का असेना ते तरी ख म्हणजे खरेदी करायचे. म्हणूनच मी पण आता बाहेर जाते, मला जे शक्य होईल थोडं छोटं मोठं ती वस्तू खरेदी करायची आहे. दान तर झालं आहे आता, सगळी जी पूजा सेवा असते बऱ्यापैकी झालेली आहे. फक्त छोट्या या सेवा ज्या आहेत त्या आपण दिवसभरात कधीही करू शकतो. कुंकुमार्चनची, कवडींची सेवा आणि लवंगांची सेवा ती मी नंतर करते तिथून आल्यानंतर. तर आता बघते, आता निघते मी आणि नंतर भेटते तुम्हाला. काय आणते ते बघते, काय मिळतं बाजारात, आणि ते आणलं तर मी नक्कीच दाखवते तुम्हाला, भेटलं तर, नाहीतर मग मीठ का असे ना, खडा मीठ तरी आणेल. चला मग जाते मी आता.
तर कशा आहेत सगळे? मी आता आली, जस्ट घरी आली. एक वाजला मला यायला, तरी जे सगळा खेळच झाला आज कुठल्या कुठे झालं. पावणे अकराला मी घरून निघाली होती, गाडी पंक्चर होती. तिथे गेली तर गॅरेजवाला बोलला की ट्यूबच खराब आहे गाडीचा, त्यामुळे भरपूर वेळ लागला. आणि नंतर मग मी तिथून तरी झालं माझं बारा वाजता गाडीचं काम झालं होतं, एक तास झाला गॅरेजमध्येच होती. आणि नंतर मग बारा वाजता सोनाराकडे गेली. तिथून मी काय आणलं दाखवते तुम्हाला, थांबा. बघा हा गोफ आहे, गोफ आणला मी <clears throat> म्हणजे चांदीचा आहे. रुद्राक्ष होते माझ्याकडे, मुलांसाठी रुद्राक्ष मागवलेले होते, म्हणजे आहेत ते घालतात, पण लाल आपला कडधोडा असतो ना, धागा असतो बघा कॉटनचा, त्याच्यात होते. तर बोललेले होते की चांदीचं पण चालेल टाकलं तर. मग मला खूप दिवसापासून टाकायची होती, जी चैन बोलतात चांदीची, तर दोघीही मुलांना चांदीच्या बनवून आणल्या. रुद्राक्ष जो आहे तो चांदीच्या याच्यातच टाकलेला आहे, सोनारांकडूनच घेतलेले, ब्राह्मण जे आहेत त्यांच्याकडून. माझ्या नणंदने दिले होते हे, गावाकडून जळगावला आहेत त्या राहायला. तर दोघी मुलांचे आहेत रुद्राक्ष, गणेश रुद्राक्ष जे असतात ते अभ्यासासाठी म्हणजे असतं मुलांना, म्हणजे थोडा सपोर्ट मानसिक आपलं जे बोलता ना एकाग्रता वाढण्यासाठी चांगले असतात. तर नणंदने पाठवले होते हे. तर हा मोठ्या मुलाचा आहे, तर आज बनवून आणले. दोघींना सेम बनवले आहेत, ह्या ज्या चैन आहेत त्या त्या बनवल्या मग मी आज सोनाराकडून, त्यामुळेच गेलेली होती. <clears throat> अजून एक सांगायचं होतं तुम्हाला की जी गाडी आपण गुरुवारच्या दिवशी बघितली तुम्ही, सेकंड हँड गाडी होती माझी बघा, जी घेतलेली, आता तीच पंक्चर झाली होती किंवा ट्यूब तिचा बदलवला. तर
म्हणजे एक ही चाबी दिली होती त्यांनी, जी गाडीवाले होते ना त्यांनी ही गाडीची चाबी आम्हाला दिलेली होती आणि बोलले की एकच चाबी माझ्याकडे, आता दुसरी चाबी नाही आहे, तर ही एकच चाबी आहे. म्हटलं ठीक आहे, आम्ही म्हटलं एकच चाबी सांभाळून ठेवावं लागेल. आणि कालच्या दिवशी त्यांचा फोन आलेला, तर त्यांनी दुसरी चाबी पाठवली की गाडीची चाबी आहे दुसरी. सगळं झालं, कागद वगैरे घेतले, फक्त नावावर करायची राहिलेली आहे. सगळं कागद वगैरे आमच्या ताब्यात आलेत आता. आणि काल गुरुवार होता, कालच्या मागच्या गुरुवारी त्यांनी दिली गाडी आमच्या ताब्यात आणि काल ही चाबी आमच्या घरी आली बघा. काल गुरुवार होता बघा. तर महाराजांना यायचंच होतं, तुम्हाला दाखवायचं हे म्हणजे की महाराज आले. श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. महाराज खूप आनंद असतो छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ना, खूप आनंद असतो. म्हटलं महाराजांना म्हटलं तुम्हाला यायचंच होतं, म्हणजे मागच्या गुरुवारी माहिती नव्हतं, साधी ती चाबी दिलेली होती दुसरी आणि काल ही दुसरी चाबी दिली. तर छोटंसं म्हणजे मला खूप आनंद झाला या गोष्टीचा की आपले महाराज आपल्यासोबत सदैव असतात हे लक्षात ठेवायचं. फक्त आपला भाव पाहिजे, सेवा किती थोडी करा, जास्त करा, किती करा, भाव खूप महत्त्वाचा असतो. तर माझी सेवा बाकी आहे आता, आता नैवेद्य वगैरे ठेवते महाराजांना आणि रस आणि पुरणाची पोळी जी तीच बनवली संध्याकाळी. सार आमटी जी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात माहिती नाही, नक्की मला सांगा. तर पुरणाच्या पोळीबरोबर आमटी बनवतात आमच्याकडे. तर आमटी मी संध्याकाळी बनवेल, कारण दोघीही नाही आहेत आणि परत याची ट्युशन चार वाजता आहे, याचा क्लास असल्यामुळे मला सोडायला जावं लागेल. चार ते आठ असतो, म्हणजे याचं जेवण पण वेळेवर होणं खूप महत्त्वाचं आहे. दोन तास गॅप आहे आता, दोन अडीच तास, त्यामध्ये याला आराम पण मिळेल. मग म्हटलं जाऊ दे. मग चार वाजता तो गेल्यानंतर मी म्हणजे जी सेवा बाकी आहे पाठ वगैरे करेल. पाठचं चालू आहे माझं, दुर्गा सप्तशतीचा एक पाठ करून टाकेल संध्याकाळी, कारण संध्याकाळी मी एकटीच राहील. हा गेल्यानंतर चार वाजता आठला घ्यायला जावं लागेल डायरेक्ट याला, मग त्यामुळे मग मी फ्री राहील तेव्हा मी पाठचं बघते. दुपारी आता सेवा बाकीची करून घेईल, कवडींची सेवा आणि कुंकुमार्चन वगैरे ते आता दुपारी करून घेईल मी. जेवण वगैरे आटपल्यानंतर आपलं काम आवरलेले, काम सगळे झालेले आहेत. सकाळी सकाळी तुमच्यासोबत जेव्हा बोलली मी की मी जाते असं, पण नंतर मी विचार केला थोडा वेळ थांबली पंधरा वीस मिनिट आणि आवरलं पटापट. पुरण वगैरे जे होतं ते पुरणाचं पूर्ण काम संपवलं आणि नंतर मग मी पावणे अकराला अकराला गेली, अकरा पावणे अकराला गेली पायी इथून, मग रिक्षा पकडली आणि गॅरेजवर गेली. तसंच म्हणजे डायरेक्ट त्याला घेऊनच आली तिकडून, मग असं केलं आणि बाजारातलं काम पण झालं. तर एक वाजला यायला, साडेबारा नंतर मग मी क्लासमध्ये पोहोचली. बराच लांब असतो क्लास पण त्याचा, तीन चार किलोमीटर आहे, म्हणजे आम्ही पश्चिमेला असतो, तिकडे पूर्वेला आहे. तर अशा प्रकारे आजचं सकाळचं रुटीन होतं. हा व्हिडिओ बघते मी, जसा वेळ भेटेल तसा मी टाकेल. आता केव्हा येतो तुमच्यापर्यंत माहिती नाही, पण सगळ्यांनी सेवा करा असं सांगेल. तिथे हा परत परत येत नसतो. तर जी असेल मोडकी तोडकी सेवा, माझी साधी सरळ सेवा असते, ती शेअर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करते मी. तर नक्कीच सगळ्यांनी सेवा केली का ते पण मला कमेंट्स करून सांगा आणि तसा रिप्लाय देत चला. चला मग इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.